चला तर मंडळी, आज बनवूया खारीसारखी दुपटी तिपटीने फुलणारी, तेलात न विरघळता तोंडात विरघळणारी तसेच बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी. हे बघा, तुम्ही याचे लेअर बघू शकता, छान अशी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नवख्या माणसाने जर अशा पद्धतीने शंकरपाळी केली तर एकदम परफेक्ट बनेल. आता इथं मापासाठी तुम्हाला कोणतेही एक भांडं घ्यायचं आहे. इथे मी वाटी घेतलेली आहे, एक वाटी पाणी, त्याच्यात एक वाटी साखर घातलेली आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. साखर विरघळली आहे, गॅसवरून काढलेला आहे. याच्यात त्याच वाटीने मी एक वाटी असं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. हे छान मेल्ट झालेलं आहे. आता हे गार होऊ द्यायचं आहे. इथे एका भांड्यात घ्यायचं आहे मैदा. इथे मी 6 वाट्या इतकं मैदा घेतलेला आहे. त्याच्यात घालायचं आहे चिमूटभर मीठ. कोणतेही गोड पदार्थ करताना त्याच्यात चिमूटभर मीठ घातलं तर चव वाढते. आता गार झालेलं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मळायचं नाही आहे, एकदम असं अशा पद्धतीने मिक्स करत जायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं मी झाकण देऊन ठेवलं होतं. आता हे काढलेलं आहे. आता याचा आपला गोळा करायचा आहे, असा रफच गोळा करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. कोणतंही पीठ वगैरे न लावता आपल्याला हे असंच लाटून घ्यायचं आहे, पातळसर लाटून घ्यायचं आहे एकदम. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे मी अशा पद्धतीने दुमडून घेत आहे. पुन्हा आपल्याला या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. हे बघा, आता पुन्हा हे लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. आता याच्या चारी ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये, पाहिजे त्या शेपमध्ये या शंकरपाळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. थोडं जाडच ठेवायची आहे पोळी आपल्याला. तुम्ही डायमंड शेपही देऊ शकता आणि तुम्हाला मोठ्या लहान ज्या आकाराच्या पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही हे कट करू शकता. हे बघा, मी या आकाराच्या कट केलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथं मी तेल गरम करत ठेवलं होतं. मंद आचेवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात शंकरपाळ्या अशा पद्धतीने सोडायच्या आहेत झाऱ्यावर वगैरे घेऊन. 1 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. 1 मिनिटानंतर हलक्या हाताने आपल्याला शंकरपाळ्या अशा हलवून घ्यायच्या आहेत. आपल्याला शंकरपाळ्या ज्या आहेत त्या पूर्ण मंद आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. आपण जर हाय फ्लेम केली तर वरून शंकरपाळ्या लाल पडतील आणि आतमधून कच्च्याच राहतील. हे बघा, एकदम मंद आचेवर मी या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप सारे लेअर तुम्हाला दिसत असतील. आता या सर्व शंकरपाळ्या मी काढून घेते.
तर या बघा, मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, छान असे लेअर पडलेले आहेत. तुम्हाला मी कच्ची शंकरपाळी दाखवलेली होती. आता ही बघा किती फुललेली आहे. आता याचे लेअर तुम्ही बघू शकता, एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.